गरीब कुटुंबात जन्माला आलेल्या तरुणांनी मोठा व्यावसायिक होण्याचं स्वप्न उराशी बाळगलं आणि पार्टनरशिपमध्ये मोमोज विक्रीचा व्यवसाय सुरू केला. या व्यवसायाला चांगलं यश मिळालं. यातूनच त्यातल्या एकानं थार गाडी घेतली. व्यवसायात मिळालेल्या यशाचा आनंद सर्वांनी मिळून साजरा करावा या हेतूनं हे सगळे कोकणात फिरायला निघाले. मात्र काळाने या मित्रांना वाटेतच गाठलं आणि त्यांची व्यवसाय विस्ताराची इच्छा ही अधुरीच राहिली. कोकणात जात असताना ताम्हिणी घाटात एका वळणावर चालकाचं नियंत्रण सुटलं आणि या मित्रांची थार पाचशे फूट खोल दरीत कोसळली. दरीत कोसळून झालेल्या या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला. यावेळी नेमकं घडलं काय आणि या सहा तरुणांची व्यवसायाची आणि जीवनाची कहाणी नेमकी काय हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि आपण पाहताय vishaych bhari. मंडळी, मृत्यू झालेल्या सहा मुलांपैकी एक म्हणजे साहिल गोठे. साहिल गोठे यानं वीस दिवसांआधीच नवीन थार घेतली होती. तसेच साहिल गोठेचा मोमोज बनवण्याचा व्यवसाय होता. या व्यवसायात त्याला प्रगतीही मिळत होती आणि त्याने पुण्यात तीन ठिकाणी मोमोजच्या गाड्या टाकून व्यवसाय वाढवला. त्याने आपल्या मित्रांना देखील या व्यवसायात सामील करून घेतलं. प्रचंड मेहनत करून त्यानं याच व्यवसायाच्या जोरावर गेल्या वर्षीच एक फ्लॅट विकत घेतला आणि सुमारे महिनाभरापूर्वीच थार गाडीही घेतली. व्यवसायात मिळत असणाऱ्या यशाचा आनंद साजरा करायला पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील कोंडवे धावडे गावातले हे सहा तरुण आपली नवीन थार घेऊन कोकणात फिरण्यासाठी गेले. मात्र मंगळवारी पहाटे या तरुणांची ही थार कार घाटातील एका पाचशे फूट खोल दरीत कोसळल्याची घटना घडली. या अपघातामध्ये सहाही तरुणांचा मृत्यू झाला. मंडळी, ताम्हिणी घाटातला रस्ता अत्यंत वळणावळणाचा आणि दगडांनी भरलेला आहे. प्राथमिक तपासात रस्त्यावरील वळणाचा अंदाज न आल्यामुळं चालकाचं नियंत्रण सुटलं असावं असं दिसून आलं. पोलीस या अपघाताचा सखोल तपास करत आहेत. या घटनेनंतर ताम्हिणी घाटातील प्रवाशांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आलं असून अपघात प्रवण रस्त्यावर आवश्यक सूचना व सतर्कतेचे उपाय करण्याचे निर्देश स्थानिक प्रशासनानं दिले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री साडे अकरा वाजता हे मित्र थार घेऊन कोकणाकडे निघाले होते. मंगळवारी त्यांचा संपर्क होत नसल्यामुळं पालकांनी उत्तमनगर पोलिसात हरवल्याची तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांकडून शोध सुरू करण्यात आला. साहिल गोठे वय वर्ष चोवीस, शिवा माने वय वीस, प्रथम चव्हाण वय तेवीस, श्री कोळी वय एकोणीस, ओमकार कोळी वय वीस, पुनीत शेट्टी वय एकवीस अशी या सहा तरुणांची नावं आहेत. प्रथम चव्हाणचे वडील टेम्पो चालवतात तर त्याची आई धुनी भांड्याचं काम करते. पुनीत शेट्टी याच्या वडिलांचं निधन झालं असून आई मोलमजुरीचं काम करते. तर ओमकार कोळी आणि श्री कोळी या दोन भावांचं देखील या अपघातात निधन झालंय. या दोघांचे वडील बिगारी कामगार आणि वॉचमनचं काम करतात. तर शिवा माने याच्या घरच्यांची उत्तमनगर भागात हारांची टपरी आहे. अपघात घडल्यानंतर तीन दिवसांनी ही सहा मुलं बेपत्ता असल्याची माहिती समोर आली.
हे सर्वजण थार गाडीने कोकणात फिरायला निघाले होते आणि कोकणामध्ये त्यांनी एका हॉटेलमध्ये रूम बुक केली होती. मात्र ठरलेल्या वेळेत ते पोहोचले नाहीत आणि म्हणून बुधवारी सकाळी हॉटेल मालकानं फोन केला, पण प्रतिसाद काही मिळाला नाही. त्यानंतर हॉटेल मालकाने पुण्यातील एका ओळखीच्या व्यक्तीला संपर्क साधून हे तरुण अजूनही हॉटेलला आले नसल्याची माहिती दिली आणि हॉटेल मालकाच्या या कॉलमुळं हे सहा जण बेपत्ता असल्याचं समोर आलं. घरी परत न आल्यामुळं प्रथमच्या वडिलांनी उत्तमनगर पोलिसात तक्रार नोंदवली. कुणीच संपर्कात नसल्यानं माणगाव पोलिसांनी तरुणांचे मोबाईल लोकेशन तपासले. लोकेशन ताम्हिणी घाटातल्या दिवा भागातील खोल दरी परिसरात असल्याचं आढळलं. हा परिसर दाट जंगल आणि उंच कड्यांमुळे अवघड असल्यानं शोध मोहीम कठीण होती. पोलिसांनी Roha rescue team, Pune rescue team आणि स्थानिक पथकांना सोबत घेऊन बुधवारी दुपारपासून ड्रोनच्या मदतीनं शोध कार्य सुरू केलं. बराच वेळ पोलिसांच्या हाती काहीच लागलं नाही. मात्र संध्याकाळी ड्रोनमध्ये दरीत वाहनाच्या छताचा भाग दिसला आणि अपघाताचं ठिकाण पोलिसांच्या लक्षात आलं. अंधार असल्यामुळं हा शोध थांबवावा लागला. गुरुवारी सकाळी परत शोध मोहीम सुरू करण्यात आली. गुरुवारी सकाळी रॅपलिंगसह अनेक तांत्रिक साहित्याचा वापर करत रेस्क्यू टीम त्या दरीमध्ये उतरली. झाडे झुडपात पथकाला चार मृतदेह सापडले आणि अनेक अडचणींचा सामना करत सहा मृतदेहांना बाहेर काढण्यात यश आलं. अवघ्या विशी बावीशीतील सहा तरुणांनी एकत्र जमून केलेली ही कोकणची पहिली ट्रिप त्यांच्या आयुष्याची शेवटची ट्रिप ठरली. व्यवसायात यश मिळवून नवी गाडी घेतलेला साहिल आपल्या मित्रांना पहिल्यांदाच कोकणचं सौंदर्य दाखवायला निघाला होता. पण नियतीनं या तरुणांच्या नशिबी ताम्हिणी घाटाची खोल दरी लिहिली होती. कोंडवे धावडे गावातील या सहा तरुणांचा एका क्षणात झालेला अंत त्यांच्या कुटुंबासाठी आणि संपूर्ण परिसरासाठी एक कधीही न भरून येणारी पोकळी निर्माण करणारी घटना आहे. पण मंडळी, या घटनेतून आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की आयुष्यात मौज मजाही हवी, पण त्याला शिस्तीची जोड नक्कीच असावी. गाफील राहून केलेली मजा ही अशी अंगलट येते. त्यातही घाट परिसरात रात्रीचा प्रवास आपण टाळायलाच हवा, कारण घाटातली वळणं रात्रीच्या अंधारात लक्षात येत नाहीत. त्यातही जर धुकं असेल तर विजिबिलिटी अजूनच कमी असते. त्यामुळे काळजी घ्या आणि या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि सोबतच आपल्या विषयच भारी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.